जीवनात संकटं येतच असतात. एखादी काळोखी रात्र जशी जवळ येते, तशीच अडचणीही अचानक समोर येतात. पण अशा वेळी श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला एकच संदेश देतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कधी पैशाची अडचण, कधी आरोग्याचा त्रास, कधी कुटुंबातील तणाव. परंतु स्वामी सांगतात, प्रत्येक संकट हे तुझा स्वभाव, संयम आणि श्रद्धा तपासण्यासाठी आलेलं असतं. जेव्हा समस्या वाढते, तेव्हा विश्वास अधिक वाढायला हवा. ज्यांच्याकडे स्वामींचा आशीर्वाद आहे, त्याला कोणाचंच भय नसतं. स्वामी आपल्या भक्तांना सांगतात, रामकृष्ण हरी या मंत्रात अपार शक्ती आहे. फक्त पाच मिनिटे रोज मंत्र लावून जपा. मनातील भीती हळूहळू नाहीशी होईल आणि हृदयात धैर्याचा प्रकाश पसरू लागेल. याच शक्तीने अनेक भक्तांचे जीवन बदलले आणि स्वामी त्यांना संकटातून बाहेर घेऊन आले. swami samarth यांनी आयुष्यभर एकच काम केले, दयाळूपणा आणि सेवा. कुणाला मदत करणे म्हणजे स्वतःच्या कर्मांना पवित्र करणे. जेव्हा आपण सेवा करतो, तेव्हा स्वामी म्हणतात, हा माझा भक्त आहे. आणि शेव जेव्हा स्वामी आपल्या मागे उभे राहतात, तेव्हा जगातील कोणतेही संकट आपल्याला स्पर्श करू शकत नाही. बरेच लोक विचारतात, स्वामी संकट का दूर करत नाहीत? स्वामी म्हणतात, मी तुला मार्ग दाखवतो, चालायचं काम तुझं. पाऊल पुढे टाकलं की मार्ग स्वतः तयार होतो. आजपासून एकच वचन द्या, संकट कितीही मोठं असो, परिस्थिती कितीही कठीण असो कठीण असो, श्रद्धा कधीही तुटू देऊ नका. कारण स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणतात, भक्तांनो, मी तुमच्यासोबत सदैव आहे, भिवू नका. swami samarth. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.